काय आता ना मी पैसे काढायला आले. हे बघा, हे खूप छान आहे बघा. मी तुम्हाला खेळ दाखवू का? हे बघा, ते आपण हे बघा, ते आपण असं करतो. ते बघा, असं खाली करायचं. ते बघा, इथं खूप मजा येते मला. आता आहे ना अंकल घ्यायची तर ना ते तिथे खूप लांब बाजारात आहे ना, तर आम्ही बाजार चाललोय. मला ना घ्यायचं आहे हे ना माझ्या हा पप्पा, माझ्या अंकलीसाठी ना पैसे हा. आता ना मी चला आता पैसे काढते. मम्मा अं, पैसे पाठवून राहिली. हा, तर चला, हे बघ, खूप मजा येते. हाय गाईज, आता ना मला पैसे काढायचे. हे बघा, आता ना पप्पांनी I card टाकलं तर ना आता मी पप्पा पैसे काढते. तर पैसे येते का नाही वाटतं. हे बघा, हे इथं- हे बघा सर, हे एटीएम आहे. मला काढायचे का तर काढा. आणि अं, हे बघा, हे बघा ना, आता आता ना एटीएम म्हणजे पैसे येते. आता दोन मिनिटात येईल. आता आता मग आता काढायला कसं लागेल ना. तर आता ना हे बे बटन दाबायचं ना. हो ना, असं बटन दाबायचं. हम्म. हा, इथं एक्स आणि हे असं रेष लावले ना. आता हे बघा, येत आहे पैसे. रेड आहे बघा, ग्रीन लाईट आहे, ग्रीन लाईट आहे ना. पैसे येत आहे. कुठे येतात? फाय रुपीज आहे. चला चला, आता आपण मोजूया. हे सेवन रुपीज, हे वीस आणि हे फाय. हो, अं, मी ना याचे आता ना वीस रुपये म्हणजे अंकल रुपये घेणार आहे. तर चला, तुम्हाला एकदा चरून दाखवू का? हे बघ, बघ, हे असं होतं. हम्म, चला आता घरी जाऊ. चला आता ना बाजारात जाऊ. हे बघ, इथं खूप बाजार आहे. तर चला. हे बघ, आम्ही इथं ह्या ठिकाणी काढला होता या ठिकाणी.
अवघडच झालं.
खरंच कमी होता का देऊ काय?
नाही रे, काढलं. अरे ते दोन कार्टून आहे ना, ते लगेच दोन दिवसात संपून टाकणार. अरे त्यांना सगळं माहित राहत कुठं ठेवी.
अंकल नाही, मराठीतली.
छोटी. तुझं
मराठी.
काहीच.
कोणती?
मराठी.
बघ बरं.
तेवढं रिफिलचं जुगाड लाव ना मला.
बघतो ना कुठली बसली तर, कारण की आता रिफिल जरी घेणार ना, पाचलाच येते रिफिल.
मराठी.
तिच्या आता वेगळी वेगळी अशी नाही ना, दुसरी वेगळी.
अजून बोल ना. बस पन्नास.
बघ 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 बरं कोणती
चला
ओपन करून बघ ना.
हा हीच हीच.
हीच ना?
हा.
हां, हीच ना? ठीक.
हाय गाईस, आता ना मी अंकल बी घेतली आहे. हा, तर हे बघा, तुम्हाला दाखवतो माझी अंकल बी.
हम्म.
हे बघा, या हे वाचू का? चला वाचूया. ग ट पट चटपट आहे.
हम्म. हम्म.
तर मधलं आपण बघूया. हे बघा, आता ना आम्ही आता मिल्क प्यायला आले, दूध दूध. आणि हे बघा, हे वाचू पण आणि लिहू पण. हे आणि चला तुम्हाला मधलं दाखवलं ना, तर आता चला मिल्क प्यायला. खूप आलंय.
या परत जेवणाला चक्कर लागेल. चल येऊ का? या या.
आता हे बघा, आता ना मिल्क प्यायलो. हा, तर खुर्च्या पण आहे बसायला, खुर्च्या.
हम्म.
आता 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 मी आता आम्ही आता तिथे गाडी लावली. हा, तिथं आता आम्ही पाणीपुरी तिथे खायला गेलो. चला, दूध
हां. हे काय आहे आमचं?
दूध. हे बघा, हे आमचं मिल्क आहे. तुमचं दूध दाखवा. मस्त आहे.
छान आहे का?
हम्म.
छान आहे ना?
ठीक आहे.
हे बघा, ते दादा आहे ना मिल्क बनवते बघ, ते बघ.
ते दादा मिल्क बनवत आहे.
हम्म.
आता आम्हाला दिलंय, आम्ही घेतोय.
हां हां
हा, आम्ही आता आम्हाला दिलाय, आम्ही पितोय.
हां.
मस्त आहे. आ ड ए ड अ प छ. जाताना आम्हाला असं शर्ट घ्यायची, तर आम्ही ना किराणामध्ये आलो. तर चला किराणामध्ये जायला.
सँडविच घेऊया.
अं,
फायनली ना आता ना आम्ही बेसन पीठ घेतलंय. आम्हाला घरी सँडविच करायचं आहे ना. सँडविच आहे म्हणजे म्हणजे स्वयंपाक होत आहे ना, आम्हाला सँडविच करायची आहे ना. तर चला आता नाही बघा मी माणसी आहे. मला खूप आवडली माझी अंकलची.
हे हे बघा आमचं हे मार्केट आहे बघा. हे बघा हे मार्केट आहे. हे बघा हे ना हे मार्केट आहे. आम्ही आहे ना आता आहे ना स्वराला आहे ना ही आलकंपी घेतलेली आहे, अंकलिपी घेतलेली आहे.
अंकल पी अंकल पी
आणि हे आम्हाला आहे ना आता संध्याकाळी आहे ना अं, नाही ना सँडविच काढण्यासाठी आहे ना आम्ही बेसन पीठ घेतलेलं आहे.
बेसन करायला
चल चल स्वरा, आता आपल्याला आहे ना ब्रेडचं पॉकेट घ्यायचं आहे. चल चला.
चला आले. हे ब्रेडचं दुकान आहे हा. तर चला ब्रेड घेऊ.
हे बघा केक पण आहे ना.
हा, माझा हॅपी बर्थडे आला की केक ना
हम्म तुझा हॅपी बर्थडे आल्यावरती तुझा हॅपी बर्थडे झाला ना आता. हां हे बघा इथे ना
अजून घरी
केक केक आहे. आणि आपल्याला आहे ना आता आपल्याला काय घ्यायचं आहे?
मला खायला काय खायला
तुला काय घ्यायचं आहे? तुला ब्रेड घ्यायचे का?
आणि खायला खायला खायला
हां खायला हे बघ ना, हे बघू ना आपण, थांब ना.
ठीक आहे.
आपल्याला ना ब्रेडचं पॉकेट घ्यायचं आहे एक.
हा बघा,
इथं बघ ब्रेडचं पॉकेट आहे. हे ना आता आम्ही ना ब्रेडचं पॉकेट घेतलं आहे एक. हे बघा आता हे ना स्वरा आहे बघ, दर स्वरा हे ब्रेडचं पॉकेट घे. आणि तुला आहे ना काय घ्यायचं आहे तुला?
मला ना मला हे
तुला आहे ना काय घ्यायचं तुला?
हे घ्या.
केक घ्यायचं आहे का?
हा
कितीला आहे ते केक? एक केक द्या हो तिला छोटासा.
पप्पाला जात आलं,
हे हे छोटावाला केक द्या ना एक,
पप्पाला जाऊ
तो नाही चॉकलेट कलरचा. हे छोटावाला आहे ना स्वराला केक घेतला आहे.
तर असले वजन झालं.
असं नाही असं वजन मी पैसे देतो ना मग. ते दादांचे पैसे नाही द्यायचे का तुला?
मी अंकल बी आणली आणि माझ्यासाठी हे माझ्यासाठी ना माझ्यासाठी बेसन पीठ. हे मला ना सँडविच ब्रेड ब्रेड आणले अंकल पी आणि बेसन आणलंय, बेसन पीठ. आणि मग माझ्या साठी केक आणला एवढं. हा, तर हे बघा, हे केक आणि मला टीचर सांगितलं होतं अंकल बी. चला आता वाचू. हे बघ, हे रशी बरं का,
याने दिला उचलून. याची किली बी लागेल तिकडे नाही चालणार.
रशी. हा, हे रशी आणि मग माझ्यासाठी पाव आहे, मम्मासाठी नाही. मम्मा खाऊनच घेते लवकर, कारण की ना मम्माला आणलं का मम्मा खाऊन घेते. माझ्यासाठी आहे, पण मी कोणालाच नाही देणार. हा, हे बघा बघा, मा- पप्पाने मला अंकल बी घेतली. त्याच्यात ना अं, हे पण आहे. नाही तुम्हाला सँडविच दाखवते ना. आता ना सँडविच बनवणार आहे. हा, तर ना त्याला खूप लेट लागेल ना, फक्त टू मिनिटं लागल ना. तर आता चला आपण खाऊ, कसे लागतं बघू. हे बघा, हे भाजी आहे. हे बघा, सँडविच आहे.
उसळीला मसाला नव्हता, तोच मसाला टाकला. मिरची टाकली का नुसती रात्री सारखंच कालवण होतं.
हे बघा, आता मी खाऊन बघते, बघू कसं लागतं, का छान लागतं ना.
आतमध्ये कसं आहे तो घ्या मग तुम्हाला. ढवळा नाही ना.
थोडं तिखट आहे.
छान आहे का सँडविच?
हम्म.
छान आहे ना? जाऊन दे मग, मीच आता खाऊन घेतो. तू खात नाही ना, आता मी सँडविचच खाऊन घेतोय. मस्त टेस्टी टेस्ट झाले.
पप्पा, कालवण तिखट आहे.
हम्म. छान आहे, छान आहे.
कालवण खूप तिखट झालं आहे ना.
हम्म, सँडविच छान झाले दादा.
तर मला
मलाच लय झालं होतं, मी काढून घेतो.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा.
असेल.
बाय.